निवडणूक असो, राजकारण कोणतंही असो, कोणत्याही राजकीय पक्षाचा माणूस, मी काँग्रेसमध्ये सुद्धा सात सात आठ आठ वेळेस निवडून आलेले माणसं पाहिले. मी तुम्हाला सांगू, या निवडणुकीत लोकसभेच्या बाळाभाऊ भेगडेला माहिती आहे, एकाही गावात जाऊ शकलो नाही, एकाही गावात जाऊ शकलो नाही. कारण मी प्रदेशाचा अध्यक्ष होतो. माझ्या अगोदर दोन लोकसभेचे फेज होते. मोदीजीची सभा वर्ध्याला होती. चार दिवस मी सभेला उन्हात जाऊन बसलो आणि सभा संपली की मी चंद्रपूरला गेलो हेलिकॉप्टरना. ते हेलिकॉप्टर चुकीच्या ठिकाणी उतरलं. आम्हाला उ- पुन्हा उडवायला कोणी परवानगी देईना. पावणे दोन तास हेलिकॉप्टरमध्ये बेचाळीसच्या टेम्परेचर टेम्परेचरमध्ये मी हेलिकॉप्टरमध्ये होतो. दुसऱ्या दिवशी माझा फॉर्म भरायचा होता. मी फॉर्म भरला. फॉर्म भरल्याच्या नंतर मला जरा बरं वाटे ना, म्हणून म्हणलं जा हॉस्पिटलमध्ये जावं. गेलो तर डॉक्टर म्हणलं तुम्हाला सनस्ट्रोक झाला, ऊन लागलं, तुम्हाला सोडणारच नाही. उद्या मतदान आहे तर आज सोडलं. देवेंद्र फडणवीस माझ्या मतदारसंघात दोनदा प्रचार आले. एकदा सिल्लोडला आले, मी सभेला गेलो नाही. फुलंब्रीला आले, मी सभेला गेलो नाही. अमित शहा जालन्याला आले, मी फक्त जाऊन बसलो भाषण.